दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सहा वाजता वायफळे तासगाव येथे जुन्या वादाच्या कारणावरून विशाल फाळके मूळ राहणार वायफळे तासगाव सध्या राहणार पुणे याने व त्याचे पाच ते सहा साथीदारांनी चाको व कोयत्याच्या सहाय्याने रोहित उर्फ ओंकार फाळके राहणार वायफळे याचा खून करून इतर पाच लोकांना जखमी केलं असल्याबाबत तासगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला गुन्ह्यातील जखमींवर हॉस्पिटलमध्ये उपचार चालू असून त्यांची प्रकृती सध्या ठीक आहे घटनेच्या ठिकाणी माननीय पोलीस अधीक्षक संदीप गुगे माननीय अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर माननीय एस एस डी पी ओ सचिन थोरबरे एल सी बी पी आय सतीश शिंदे पी आय सोमनाथ वाघ यांनी भेट दिली असून वरिष्ठांनी गुन्हे तपास व आरोपी शोध घेण्याबाबत सूचना दिल्यात मुख्य आरोपी हा बरेच वर्षांपासून पुणे इथे राहणार असून रेकॉर्डवरचा आरोपी आहे त्याच्या तपासासाठी विविध पथक तयार करण्यात आली असून ती आरोपीच्या मागावर आहेत वायफळ्या गावात शांतता असून योग्य बंदोबस्त ठेवला असून परिस्थिती नियंत्रणात आहे तासगाव पोलीस स्टेशन हद्दीतील वायफळे या गावात काल संध्याकाळी सुमारे सव्वा सहाच्या दरम्यान फाळके कुटुंबातील रोहित फाळके व विशाल फाळके यांच्यामध्ये पूर्वीच्या दाखल गुन्ह्यावरून वाद होऊन विशाल फाळके यांनी रोहित फाळके व त्याच्या कुटुंबातील इतर सदस्यावर त्याच्या सात ते आठ साथीदारासह सा हल्ला करून त्यांना जखमी केले होते व ते पुण्याच्या दिशेने पळून पुण गेले होते काल संध्याकाळी तासगाव स्टेशन येथे त्यांच्याविरुद्ध ते, गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे माननीय एस पी सर व ॲडिशनल मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली तासगाव पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांची विविध पथके तयार करून वायफळे परिसर व पुण्याच्या ठिकाणी तपास करून आज संध्याकाळी सुमारे साडेपाचच्या दरम्यान विशाल फाळके या मुख्य आरोपीला ताब्यात घेण्यात आलेले आहे व इतरही त्याच्या साथीदाराचा शोध सुरू आहे